Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
साहेब, काय बोलाल, खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवार अर्ज तुम्ही भरलाय आणि प्रचाराचा एक टप्पा संपतोय, कसं वाटतंय वातावरण, रिस्पॉन्स काय वाटतं मतदारांना?
रिस्पॉन्स आम्ही ज्या घटकासाठी उभा आहे ते घटक म्हणजे आमचे ज्येष्ठ नागरिक संघ, ज्येष्ठ नागरिक आमचे मित्र, आमचा समाज आणि आमचा दुसरा समाज म्हणजे स्पोर्ट्सवाले आणि स्पोर्ट्स संघटनावाले, या माध्यमाने मी उभा आहे. म्हणून या लोकांचा खूप खूप रिस्पॉन्स आहे आणि त्यामुळं मला थोडासा एनर्जी मिळाल्यासारखं वाटतं आहे आणि त्यामुळं आम्हाला थोडासा शाश्वती यायला लागली आहे की या खडकवासला मतदारसंघात जवळजवळ 34% सिनियर सिटीजन आहेत आणि स्पोर्ट्सवाले तर आमचे भरपूरच आहेत. तर यांना कन्व्हिन्स केलं, त्यांच्यापर्यंत पोहोचलं की हे कितीही मोठे असले तर त्यांच्या तुलनेत आमच्या ह्या लोकांनी जर ठरवलं तर माझ्यासारखाही उमेदवार निवडून येऊ शकतो असं मला वाटते.
काय आपली पार्श्वभूमी काय साहेब?
माझी पार्श्वभूमी, मी शिक्षक प्राध्यापक, गेली 40 वर्षे या क्षेत्रात खूप काम केले, समाजसेवी काम केलेलं आहे आणि स्पोर्ट्समध्ये विशेषतः ऑलिम्पिक लेवलपर्यंत मी गेलो आहे, खेळाडूंना नेलं आहे, त्यांना संधी दिल्यात आणि जवळजवळ राष्ट्रभर माझ्या संघटनेच्या उपशाखा आहेत, 30 राज्यात उपशाखा आहेत. त्यांच्या माध्यमाने गेली 25 वर्षे मी हे काम करतो स्पोर्ट्सचं. आणि दुसरा भाग त्यातला असा आहे, स्पोर्ट्सच्या संदर्भात मी ज्या महाविद्यालयात होतो ते महाविद्यालय टीचर्स ट्रेनिंगचं होतं. त्या टीचर्स ट्रेनिंगच्या माध्यमाने महाराष्ट्रात नाही, भारतभर, इवन जगभर माझे हे शिक्षक विद्यार्थी काम करत आहेत आणि स्पोर्ट्सचे साठी ते सेवा देत आहेत, कॉलेज असो, शाळा असो, युनिव्हर्सिटी असो. आणि यामुळं हा माझा परिवार आहे, खूप मोठा परिवार आहे. आता राहिला खडकवासला मतदारसंघाती माझा जो परिवार आहे त्यांना गव्हर्मेंटनी इलेक्शन ड्युट्या लावलेल्या आहेत, शिक्षक परिवार सांगतो आहे. तर बाकीचा परिवार आहे, आता हे सगळे युनिव्हर्सिटीज आहेत, त्या सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये माझे आहे, पण डायरेक्टली मला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. मग ह्या परिवाराच्या माध्यमावर, जीवावर मी या मतदारसंघात निवडणूक पहिल्यांदाच लढवत आहे, निवडणूकच पहिल्यांदा लढवतो आहे. आणि म्हणजे पुढे या परिवारासाठी या क्षेत्रातला माणूस राजकारणात आला पाहिजे. कारण काय, स्वातंत्र्यापूर्वीपासून शिक्षकांनीच देश घडवला, शिक्षकांनी स्वातंत्र्यवीर घडवले म्हणून देश स्वतंत्र झाला. आणि पुढच्या काळात ह्या जे शिक्षकाच्या माध्यमातून पुढं राजकारणात आले त्यांनी खूप देश घडवला. पण आजची परिस्थिती फार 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 वाईट आहे, भयावह आहे. म्हणून याच्या पुढच्या काळात तर शिक्षकच देशाला तारतील असा माझा विश्वास आहे.
खडकवासला मतदारसंघातील कोणते प्रश्न तुम्ही घेऊन चालला?
खडकवासला मतदारसंघातले मेनली प्रश्न आहेत, तसे खूप प्रश्न आहेत, पण आमच्या परीने जी सध्या आम्ही आमच्यासमोर घेतलेले प्रश्न आहेत की ज्येष्ठ नागरिकाच्या कल्याणकारी योजना राबवणे. ज्येष्ठ नागरिकाचे खूप हाल आहेत. ज्येष्ठ नागरिक संख्या तुम्हाला सांगितलंच की ज्येष्ठ नागरिक संख्या खूप आहे. त्यांचे केंद्र शासनापर्यंत ह्यांच्या ज्या मागण्या आहेत आमच्या यांच्या संदर्भातल्या त्या पूर्ण करून घ्यायचा आमचा मानस आहे. त्या तर मागण्या ते आमची संघटना तर करतेच, पण मी निवडून आलो तर राज्य शासनाच्या मार्फत इथल्या सगळ्या ज्येष्ठांना आनंददायी जीवन जगण्यासाठी ज्या काही सोयीसुविधा आहेत, म्हणजे आरोग्याच्या असो, स्वास्थ्याच्या असो, मनोरंजनाच्या असो, इन्फ्रास्ट्रक्चरच्या असो, घराच्या असो, या सगळ्या सोयी मी त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करण्यासाठी सध्या या मतदारसंघापुरतं मी बोलतो आहे की त्यांना मिळवून देणार. दुसरं, आमच्या क्रीडा क्षेत्रातले लहान मुलाला घरात खेळायला आहे नाही आहे जागा, बाहेर तर नाहीच नाही. मग घरात खेळत असताना पालक हे ते म्हणतात किती पोरांना त्रास देतात आणि त्यांचा विकास होत नाही सर, ते विकासापासून वंचित राहायला लागले असं माझं म्हणजे सर्वे आहे आणि रिसर्च आहे. त्यामुळं या लहान मुलांना प्रत्येक वार्डात ज्या काही शासनाच्या आणि महापालिकेच्या जागा आहेत त्या जागेवर क्रीडा सेंटर सुरू करायचं, खेळाचे सेंटर सुरू करायचं आणि लहान मुलं प्लस हे वयस्कर ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी कंबाईनली सुविधा करायच्या आणि यांचं सगळं आयुष्य आनंददायी करायचं आणि तंदुरुस्त ठेवायचं ह्या लोकांना. माझा एक अनुभव आहे, या आमच्या ज्येष्ठांना आम्ही गेल्या 2 वर्षापासून इथं सकाळी सारखं या ज्येष्ठ नागरिकाबरोबर असतो. त्यांच्या आरोग्याच्या समस्या या आमच्या माध्यमांनी सोडवल्या असेल, डॉक्टरकडे जायची गरज नाही पडली, त्याच्या आरोग्याच्या समस्या वाढत राहतात. पण हे आम्हाला बदल करायचा आहे मला माझ्या मतदारसंघात.
मतदारसंघातील मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना मी हेच आवाहन करीन की हे मी आत्ता सांगितलं आहे त्याबरोबर आता बाकीच्या समस्या आहेत, वाहतुकीच्या समस्या आहेत, दुसऱ्या क्लायमेटच्या समस्या आहेत, म्हणजे ह्याच्यामुळं आरोग्य बिघडते. माझं पहिलं आरोग्याच्या संदर्भात माझं लक्ष राहील, आरोग्य सुधारणं. आणि आरोग्य सुधारण्यासाठी अल्टरनेटिव्ह दुसरं काही नाही, खेळाच्या मैदानावर सगळ्यांनी आलं पाहिजे तरच आरोग्य शुद्ध हवा.
शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी या सगळ्या गोष्टी मिळाल्या आणि आमची ट्रीटमेंट मिळाली, आमची म्हणजे व्यायामाची आणि आनंदाची ही ट्रीटमेंट गेले की त्या व्यक्तीचा काहीच समस्या राहणार नाहीत, आरोग्याच्या समस्या राहणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ज्येष्ठाच्या बाबतीत सध्या ते एक मोठी समस्या आहे. त्यांच्या घरच्या विवंचना, इतर विवंचना, त्यामुळं त्यांच्या डोक्यात असा एक कचरा साचून गेलेला आहे. आता बाहेर नेलं, दररोज आम्ही फिरतो आहे, त्यांना जरा थोडंसं मोकळं केलं की तो कचरा निघून जातो. त्यांचं आनंददायी जीवन, शरीर, मन ठणठणीत राहतं. हा माझा रिसर्च आहे सर. म्हणून त्यासाठी काम करायचं हे मी ठेवलेलं आहे. मी उगं 17 गोष्टी सांगायच्या तुम्हाला, हे मी करेन, ते करेन, हे करेन, ते करेन, ते माझा उद्देश नाही. जे घेतलेलं आहे ते मी पूर्ण करेन. त्यासाठी मी खडकवासला मतदारसंघातील सगळ्या ज्येष्ठांना, तरुणांना, सगळ्यांना, वयस्करांना, उद्योगवाल्यांना, नोकरदारांना मी विनंती करेन, महिलांना, विशेषतः महिलाच्या बाबतीत तर फार आवश्यक आहे ही गोष्ट, कारण महिलाचं आरोग्यावर फार म्हणजे सध्या त्यांच्या समस्याच आहेत. ज्येष्ठाबरोबर महिलाच्याही समस्या सोडवणं आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यांचं फिटनेसच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी मी या मतदारसंघात निवडून आलो आणि या लोकांनी मला निवडून दिलं तर आत्ता जे पारंपरिक राजकारणी आहेत, निवडून गेल्यावर जे काम करतात, त्यात मी आदर्श घडवून देणार आहे. हे मी आत्ताच आपल्यासमोर आपल्या साक्षीने सांगतो. आणि दुसरं, <clears throat> मी मागच्या पत्रकार परिषदेत सांगितलं, मी शासनाचं आमदारकीचं पेन्शन घेणार नाही. आमदारकीचा आलेला पैसा, तो फंड सगळा यांच्यासाठी यांच्या हातात देऊन त्यांच्यासाठी त्याचा विकास करण्याचं माझंही ग्वाही आहे आणि आश्वासन आहे. तर या पद्धतीनं मी इथं काम करायचं ठरवलं आहे खडकवासला मतदारसंघात.
मतदारांना आव्हान?
मतदारांना आव्हान हेच करतो ना मी की मला चांगल्या माणसाला निवडून द्या, शिक्षित माणसाला निवडून द्या. मी वयस्कर असलो तरी 76 वर्षाचा आहे, पण तरुणाला लाजवेल असं माझा फिटनेस आहे आणि तसं काम करतो आहे. फक्त विचारात बदल केला पाहिजे. त्या पद्धतीनं मी पुढं निवडून आल्यावर मी आणखी 76चा असलो तरी 50च्या 40च्या त्या व्यक्तिगत मी काम करणार आहे. आज देखील मी 2 किलोमीटर रोज रनिंग करतो, व्यायाम करतो, प्राणायाम करतो. त्यामुळं हा फिटनेस आहे आणि हा फिटनेस माझा माझ्या या ज्येष्ठात आणून द्यायचा आहे आणि त्यांचं आरोग्य सुधारायचं आहे. याची विनंती आहे की इथल्या नागरिकांनी, मतदारांनी या शिक्षित आणि विचारी माणसाला निवडून द्यावं, हे मी कळकळीची विनंती करतो. कारण राजकारणात आदर्श घडवून द्यायचा माझा हा मानस आहे, म्हणून तर मी या मतदारसंघात पहिल्यांदा निवडणुकीसाठी उभा आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.